नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बदलापूरमधल्या एका शाळेमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार झाले. घटना खरोखर क्लेशदायक आणि निषेधार्ह अशीच आहे. पण काय झालंय, राजकारण्यांनी त्याच्यातही राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न सुरू केला आहे. मग त्याच्यातनं रेल रोको झालं, रस्ता रोको झालं, दगडफेक झाली, शेवटी लाठीचार्ज करावा लागला. आता ही शाळा कुणाची आहे, तिथला शिपाई कुठल्या जातीचा आहे, तिथला वगैरे सगळे प्रकार झाले सुरू. मग जातीयवाद आला. आता गंमत बघा, पनवेलजवळ उरणमध्ये जो मुलीचा खून झाला, मधल्या काळात अत्याचार करून खून झाला, तो आरोपी होता मुस्लिम. त्यावेळी uddhav thakare, sharad pawar किंवा यांच्या महाविकास आघाडीला आंदोलन करावं, भारत बंद करावं असं वाटलं नाही, का तर तो दाऊद शेख होता. आणि आता इकडं बदलापूरमध्ये जो आरोपी आहे तो अक्षय शिंदे आहे. लगेच यांचं सुरू झालं, आंदोलन सुरू झालं, भारत बंदची हाक दिली, लोकांना वेठीस धरलं. तर इतक्या खालच्या थराला ही लोकं जातात, हिंदू मुस्लिम, शाळा कुणाची, अत्याचार झाला ही गोष्ट अत्यंत वाईट आहे हे कोणीच मान्य करायला तयार नाही. तो कुठल्या जातीचा, मुली कुठल्या जातीच्या, शाळा कुणाची, असले काहीतरी विकृत विचार समाजामध्ये हे पेरतात. तर ही विष पेरणी अत्यंत घातक आहे आपल्या समाजाला असं वाटतंय. यावर तोडगा कधी निघणार, ह्याचं पुढं काय होणार, हा एक चर्चेचा विषय किंवा चिंतेचा विषय आहे. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, पेरली विषारी गोळी भाजा राजकीय पोळी. पेरली विषारी गोळी भाजा राजकीय पोळी. ऐका तर, बदलापूर प्रकरण गंभीर आहेच, राजकारण कशाला? बदलापूर प्रकरण गंभीर आहेच, राजकारण कशाला? लोण गल्लीत पोचलंय, बलात्कार होतायत उशाला. नीतिमत्ता ढासळली, सध्या नवी पिढीच पिसाळली, सुरक्षा पार ढिसाळली, चंगळ वृत्ती उसळली. चिमुरड्या बालिकांचा काय दोष, भक्ष्यस्थानी पडल्या. चिमुरड्या बालिकांचा काय दोष, भक्ष्यस्थानी पडल्या. मदतीला कुणी धावलं नाही, बिचाऱ्या रड रड रडल्या. कुंपणानंच इथं सारं शेत खाल्लं, सुरक्षेचाही टाहो. कुंपणानंच इथं सारं शेत खाल्लं, सुरक्षेचाही टाहो. गेलेली इज्जत, झालेलं नुकसान भरून येणार का हो?
राजकारणी मैदानात त्यांना मिळाली आयती संधी. राजकारणी वाटच बघत असतात. राजकारणी मैदानात त्यांना मिळाली आयती संधी, समजेना नेमका कोण आहे राजा, कोण आहे बंदी. विषारी गोळ्या घालण्याचा खेळ गंदा करतोय बंदा. हा राजकारणी विषारी गोळ्या घालण्याचा खेळ गंदा करतोय बंदा, राजकीय पोळ्या भाजण्याचा सर्रास सुरू आहे धंदा. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.